आम्ही चाललेलो आज वडनेर भैरवला द्राक्षाच्या बागा बघायला, काका आणि मी. तर काका, किती लांब आहे आपलं?
पंच्याऐंशी किलोमीटर येईल.
पंच्याऐंशी किलोमीटर आहे आपल्या भुकरी हवेली संगमनेर पासून. राहुलला पण भेटायचंय मध्ये, आपला जोडीदार, तो तिथंच कामाला आहे, म्हणजे कोमलवाडी त्याचं गाव आहे, सर्व्हिसला आहे तिथं. तर चाललेलो आहे आता आम्ही. तर चलो आम्ही. तर म्हणजे काय आपले पाहुणे तर मोठे आमचे बंधू आहे ना, ते तिथं बी एस सी ॲग्रीला होते, म्हणजे नाही का त्या गावाला होते. तर त्यांचा लय आग्रह होता, मग चाललेलो आहे आम्ही. चलो. हम उडे जा रहे. हा रस्ता चांगला आहे ना इथं, माग लईच खराब होता. चालू आहे का? आजची महामार्ग लागला, आता समृद्धी महामार्ग लागणार आहे. चेहरा झाकलेला आहे कारण लय धुळी आणि वारं पण लय आहे, त्याच्यामुळं मग लय हाल होतात. गॉगल बिगल टाकाटक. ओके मध्ये काका तुझा चष्मा, काकांचा टाकाटक आहे. महामार्ग. हो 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 हो.
आता क्रॉस करून आम्ही जात आहे.
Keep left.
पाणी प्यायला थांबलेलो आहे. काकांचा फोन चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं पाणी पिऊन घेऊ तवर. आता राहुलकडे जायचंय पानचाळ्याला, लवकरच आहे आता, जवळच आहे, काय विषय नाही. तर फायनली आलेलो आहे राहुलच्या इथं. राहुलचं काम चालू आहे, पोरग कामाशिवाय काय थांबू नाही राहिले. राहुल, पोचलेलो आहे आम्ही.
डन, एकदम आरामात पोहोचले तुम्ही. अडचण झाली काही?
नाही नाही, थोडा रोड खराब आहे मध्ये मध्ये, पण बांडी पडली थोडी.
थंडाची व्यवस्था केली आहे.
हा, राहुल ना थंड सांगितलंय आम्हाला. तर तर या चिंटून आणलेले, चिंटू चिंटून थंड आणलेलं आहे. चिंटू काय पाहायला तयार नाही इकडं. येऊ का राहुल?
हा.
चाललो आता वडनेरला.
वडनेर सरळ जा इथून, इथून सरळ जा.
चालू इथून सरळ चालू तो का?
चालेल, ओके, चल.
ओके, चला का. आता राहुलची गाडी घेऊन डायरेक्ट वडनेर भैरवला. एक तास लहान का हो? एक तास लहान आहे, एक तास लागल आता. हायवेनी चाललेलो आहे, घेऊन जाते. नुसते द्राक्षच बाग आहे. हा, इकडं बी ओनली द्राक्ष खाव. मोठं घर आहे या.
Your destination is on the right.
तर आम्ही आलो इथं. यावा कसा बुक अ माऊली, राहू दे, राहू दे. नाही नाही. तर ना पोचलेलो आहे फायनली. हे बघा आणि ये लय भारी वाटतंय, एक नंबर. डायरेक्ट पहिल्यांदा आलोय द्राक्ष बागेत. तर बघा, बघू शकता तुम्ही आणि सगळी काही. बा बा, किती भारी. ऊ ये बात भारी रे. आता काका ते पुढे गेलेले आहेत. अं, इथले जे शेतकरी ते आणि काका बैठक बसली लगेच. लागन तेवढे द्राक्ष काय लागन तेवढी. ये बात.
तरी पण
ते धरीत हो, ते धरत्या. यात काही निघत, काहीच निघत नाही शेवट याच्यामध्ये. एप्रिलमध्ये काही घाण निघत नाही.
तरी ते असं
दोन पाच दहा कॅरेट फक्त, दोन दोनशे कॅरेट खुडले तरी. नंतरचा.
त्याच्यापेक्षा थोडं याला बरं वाटतं काय?
हा हा यापेक्षा लोड जास्त आहे याच्यावर थोडा. हो, ही सोना काय मधुई आणि ही माणिक चमन आहे.
असं आहे का?
हो, व्हरायटीत बदल दोन्ही.
काका, कशा आहे द्राक्ष?
चांगले आहेत.
तुम्हाला कशा वाटले?
भारी आहे एकदम.
एकदम भारी आहे.
हम्म, मस्त.
फार मन रमून जात.
हा, हा.
हा, बागच बाग आहे.
ते तिकडे असा तिकडे ते बघ.
हा. बाबा बाबा.
ते बाग आहे का काय नाही?
लईच भारी हो, लय भारी आहे.
हा का?
लय गोडवानी.
हा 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 ना, पण डोंगर तयार करून केलं.
डोंगर तयार करून बाग बनवलेले द्राक्ष grapescity. दादा आहे, दादा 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 आम्हाला दुसऱ्या माळ्यात घेऊन चालले आता. माझ्या माळ्यामंदी घुसशील ग द्राक्ष बाग.
जो मला आहे का?
भारी द्राक्ष इथं. तर मित्रांनो, टेस्ट तो बनता है तो अभी. बाबा लय वाढ.
बांगलाचं मार्केट आहे.
हम्म, खरंच.
थांब ना अजून.
दादा, याला किती दिवस आहे आता निघायला बाग?
हम्म, पाच एक दिवस.
पाच दिवसात का?
हो.
मग डायरेक्ट पूर्ण बाग उतारणार का?
पूर्ण हार्वेस्टिंग.
आणि के- मग कुठं जाईल काय?
आपल्या इकडं व्या- व्यापारी ना बांगलादेशचे.
हां, ये का?
हो, गावामध्येच.
म्हणजे स्वतः घेऊन जातील कधी?
आर हा, स्वतः घेऊन जातील, माल पॅक करून देतील.
आणि डायरेक्ट बांगलादेशला एक्सपोर्ट?
हा, डायरेक्ट बांगलादेश.
कोणती व्हरायटी?
सोना काय.
लय गोड आहे हो.
हो मग.
हां, आणि किती दिवस लागते काही म्हणजे असं?
तरी पाच महिने लागतात सोनाकाला.
पाच महिने जाते का?
पाच महिने.
मग आता बाग उतारल्यावर मग परत हे करून टाकायचं.
परत मग छाटणी काय, खरंच छाटणी एक महिन्याने अजून.
आणि आणि मग कधी धरायचा परत?
परत ऑक्टोबरला कटिंग करायची.
ऑक्टोबर.
ऑक्टोबरला.
आणि मग म्हणजे वर्षातून एकच पीक निघत आहे.
एकच पीक घ्यायचं.
हां हां.
परत आ, दहा ऑक्टोबर किंवा आठ अकरा ऑक्टोबर कटिंग करायची.
हम्म.
परत अं, मार्च म फेब्रुवारीमध्ये.
आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी करते म्हणजे?
मार्चमध्ये. आता आपल्याकडं सोना काय आहे, माणिक चमन आहे, आर के एस एन.
हम्म. हां.
चार व्हरायटी.
ती घरी तिकडे कोणती होती ती आपण?
ती सोनाकाच होती.
ती सोनाकाच होती म्हणजे सोनाका जास्त आहे.
हो, आर के आणि माणिक चमन, आर के आणि एस एन खाली झाली.
म्हणजे आर अं, सोनाका जास्त लावित्या का?
नाही, आता ही नवीन ती सोनाका ना आता जुनी झाली आपली आता.
हा.
तर आता नवीन व्हरायटी आले मार्केटमध्ये.
हा का?
एस एन म्हणा किंवा R K V H D Anushka.
हा हा.
तर हे थोडा गोड असतात.
आणि ती काळी द्राक्ष ती?
याच्यापेक्षा गोड असतात. ती नाही आपल्या एरियामध्ये.
इथं नाही का एवढं?
नाही, एरिया नाही.
हा हा.
ती दुसऱ्या बोपेगाव म्हणा तिकडे एरिया.
म्हणजे ती काहून नाही येत असं म्हणतो?
ती आमच्या क्लायमेटला का ही जी त्यांच्याकडे नाही बनत एवढी चांगली.
हा हा. असं आहे का?
हा, ही सोनाका आमच्या वडनेरमध्ये बनती ना, ती महाराष्ट्रात कुठंच बनत नाही.
हा. असं आहे होय.
असं.
हा, म्हणजे मोठमोठे साईज आणि ती.
हम्म.
एक नंबर आहे.
आणि आपला जो हा माल आहे ना, हा त्या मंडीमध्ये जाऊ शकतो, तसं कोणताच माल जाऊ शकत नाही.
हम्म. असं आहे का?
असं.
आणि कष्ट वगैरे कसं आहे, म्हणजे खर्च पाणी?
कसं कसं खर्चाच्या खूपच वाढत चालले बहुतेक. मार्केट त्या मापात नाही.
हा, म्हणजे भाव भाव नाही.
खर्च वाढत चालले, मार्केट तेच आहे. दहा वर्षापूर्वी तेच मार्केट, आता पण तेच मार्केट आहे.
भाव नाही वाढू राहिला.
पण दहा वर्षापूर्वी मार्केट तेच आणि आता त्याचे फक्त विषय एवढा आहे का दोनशे रुपयाचं औषध असतो तो आता चारशे झाले, पाचशे पर्यंत गेले, पण मार्केट आहे तेच.
हा. हा हा. हा, म्हणजे भाव वाढा ना, पण याचा खर्च वाढू राहिला.
हा, खर्च खूप वाढतोय.
असं आहे का?
मजूर असो, तुमचे औषधं,
हा हा. बाकीचा इतर खर्च.
इतर खूप खर्च वाढत चालले.
हा का?
आता पर्याय नाही दुसरा, त्याच्यामुळे काय करणार त्याला.
हा हा, नाही चांगले.
बऱ्यापैकी घरीच काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंफार भेटतं काहीतरी, क्वालिटी बनवल्यामुळे भेटतं.
हा हा. नाही, आता याला क्वालिटी आहे काही सगळे, म्हणजे कोणता द्राक्ष घेतला का फार गोडच आहे.
हम्म. हा, पूर्ण बॉटमपर्यंत गोड आहे ना.
हा. काका कसे मग बाग? हा,
बाग पाहिला किती बाग.
भारी. आपल्या इकडे होती का नाही?
आपल्याकडे बा- पाणी ओळखलं ना? हा, याला के के वाघ नाही तो
नाही नाही.
लहान आहे वैभव.
तो
मी मोठे बंधू आहे, पुण्याला आहे.
हा, आम्ही बस बोललो, कुठले काय, तुम्ही कुठले, आम्ही याच्या ओळखी करून दिली त्या तेव्हा सुरुवातीला सुरुवातच होती.
आता आम्हाला जायचंय धनुभाऊंक, पण मध्ये थांबलेलो आहे दादा. आता पाणी भरते इथं, पहा तुम्ही पाहू शकते बारा चालू आहे इथं, चालू आहे बा. द्राक्ष पण आहे, कांदे पण आहे. नातखोळा आहे डायरेक्ट इकडं वडनेर भैरव ग्रेप्स विलेज सोनाका. Packing packing.
हो, असं पॅकिंग नऊ किलो मध्ये.
अशाच गाड्या कुठं जायचं
हा. हा, संगमनेरचे ते पाहुणे, संगमनेरच्या पुढचे. आमचा हर्षल आणि त्यांचे चिरंजीव बरोबर होते बी एस सी ॲग्रीला. ते आज आले तिकडे वडनेरला.
चाललेलो आहे आम्ही धनुभाऊंकडे, मोठे बंधूंचे फर्स्ट फार्मर रावेला असताना बी एस सी आहे. धनुभाऊ का चाललो आता? हा बर. तो नाव काय? ऋषी, दोन दादांचा पोरगा. चला. हा, भाऊंची गाठ घ्यायला चला.
ही गाडी.
पण औंधा पाऊस पाऊस नव्हता लय, त्याच्यामुळे गबाळ नाही.
त्याच्यानंतर काय गवत. पाऊस यंदा जास्त नव्हते पाऊस.
हा, गबाळ नाही झालं.
हा.
त्यांची बाग भारी.
हम्म, त्यांची चांगली बात बाग. आमची झाली आता तिकडची घराजवळची खाली झाली ते तयार करायची, त्याला सबके नव्हते इकडं.
हा. असं आहे.
क्वालिटीवर काम नाही करता आले यंदा पावसामुळं. काय झालं आता समजा हे घड आहे, याच्यातले थोडेफार हे असे घड सॉर्टिंग नाही करता आले यंदा, पाऊस झाला त्याच्यामुळं.
हा.
माल जर ॲव्हरेज राहिला ना, बाकी सगळं काढून टाकता तो ॲव्हरेज एकसारखे घड ठेवता येत असे मग.
म्हणजे आता हे हे चांगले ना?
हा, हे एक्सपोर्टला जातं सगळं.
यो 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 पण म्हणजे असं हे बघ, याच्या सारखं नाही.
हा हा, एवढं मटेरियल पाहिजे.
असं आहे ना?
हम्म.
हा एकराच प्लॉट आहे.
हा, नाही, एक एकच येतो.
नाही आता तिथून दुसरं आहे ते.
हा, तिकडून त्या गल्ली पण तिकडे दुसरं या सहाच गल्ल्या एवढं लांब म्हणजे जास्त नाही, एक दीडशे झाड आहे.
हा, त्यामुळे खर्च. हा हा
इकडून जर त्या माणसाचं तिकडचं तोंड लक्षात नाही येत.
हा
मग ते आता येई ना द्राक्ष.
हा, तर तिकडे याला प्लांटेशन आणि सुरुवातीला उभं करायला जास्त जास्त खर्च येतो आणि बाकीचा रेग्युलर तीन लाख रुपये मग.
किती खर्च होईल याला? हा,
हा, दरवाजा एक एकर.
हम्म, दरवर्षी. हा,
ते काय साधा
ती बहुत वर्षी रोटरी ही बहुत पोकळ करायला
खरंच लागत
नाही, करच पाहून.
तो प्लॉट वेगळा आहे का?
हा, तो आरकेचा आहे.
हा, ते पिवळे दिसते आहे ना.
हम्म. हा.
हा वेगळा आहे. टेस्टिंग तो बनता है भाई रे भाई.
कुठून? इथून ना?
नमस्ते. हो.
<laughs>
मी ना, हा म्हणलं चला आता काकांची व्हिडिओ आता तुम्ही बसेल दिसले, मग म्हणलं चला.
व्हिडिओ व्हिडिओ बघतात ना.
याच्यामुळं फार कुठं जिथं जागा तिथं फार त्या दिवशी जवळ काढला त्या फोन आला.
हा हा. नाही नाही, पाहिजे का मी सहज विशाल बोलू पाठीमागून पाहिलं आणि मग.
काय?
तर मित्रांनो, चाललेलो आहे आता घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे करायचं ते करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, चलो.